छत्रपती संभाजीनगरमधील संभाजी कॉलनीत जागेच्या वादातून पाडसवान कुटुंबियांवर प्राणघातक हल्ला झाला. निमोणे कुटुंबाने केलेल्या हल्ल्यात एकाचा चाकूने भोसकून खून करण्यात आला. या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी पीडित कुटुंबाची भेट घेऊन त्यांना सांत्वन दिलं. त्यांनी संपूर्ण प्रकरणाची माहिती घेतली आणि घटनेचा सीसीटीव्ही व्हिडिओही पाहिला. पोलिसांनी या प्रकरणाची तातडीने फास्टट्रॅक चौकशी करावी, तसेच वाळू व पाणी माफियांवर बंदोबस्त करावा अशी मागणी प्रकाश आंबेडकरांनी केली आहे. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनावर विचारले असता लढ्यातला भाग त्यांचा आहे, त्यामुळे सध्या नो कमेंट्स अशी भूमिका प्रकाश आंबेडकरांनी घेतली.
अत्यंत दुर्दैवी घटना या ठिकाणी घडलेली आहे आणि त्यानंतर आता तुम्ही भेट दिलेली आहे. अक्षरशः अंगावर काटा येतो असे व्हिडिओ सुद्धा समोर आले आहेत त्या घटनेचे.
जे जे व्हिडिओ मला दाखवण्यात आलेला आहे तो अत्यंत भयानक व्हिडिओ आहे.
हम्म.
क्रूरता किती असू शकते हे त्याच्यामधनं असं दिसतंय. पोलिसांनी दिलेल्या अगोदरच्या कंप्लेंटवरती जर लक्ष घातलं असतं तर कदाचित हे थांबलं असतं अशी परिस्थिती आहे. पोलिसांना आता असताना माझी विनंती आहे की त्यांनी ताबडतोब विटनेसांची स्टेटमेंट घ्यावी, इंडिपेंडंट विटनेसांचे स्टेटमेंट घ्यावे आणि फास्ट ट्रॅक कोर्टवरती घेऊन हिचा ताबडतोब निकाल लावण्यात यावा.
बरं, अ, राजकीय कार्यकर्ते किंवा राजकीय शक्तीचा वापर करून अशा प्रकारे अ, गरिबांना कुठे त्रास देणं किंवा जन जे कुणावर समजा अटॅक करू शकत नाहीत, वार करू शकत नाहीत, अशांना टार्गेट करणं हे अयोग्य आहे.
हां, इथे मला वाटतं जे काही मला आता माहिती मिळालेली आहे, वाळू माफिया, पाणी माफिया असं जे आहे त्यांचा बंदोबस्त केला पाहिजे तरच लॉ अँड ऑर्डर थांबेल असं दिसतंय एकंदरीत.
हम्म. बरं
याच्यामध्ये काही राजकीय हस- आ- वरच हस्त असलेल्या लोकांनी हस्तक्षेप केला, त्यामुळे बळी दिला असं म्हणताय.
नाही, मला अजून तेवढी माहिती नाही मिळाली.
बरं, अ, मुंबईमध्ये मोठ्या संख्येमध्ये लोक गेलेले आहेत आणि मागणी केली जाते आरक्षणासंदर्भात, तर काही जणांनी असा देखील आरोप केला की जाणीवपूर्वक अ, सरकारला त्रास देण्यासाठी केलं जातं किंवा अ, खुन्नस काढण्यासाठी केलं जातं.
माझं मत मी व्यक्त केलेलं आहे.
पण
Thank you.
Manoj Jarange म्हणताय मुंबईत गेल्यानंतर आता आरक्षण घेतल्याशिवाय माघारी परतायचं नाही, तर खरंच
आता ते पोहोचलेले आहेत मुंबईमध्ये.
मी म्हटलं माझं
गर्दी घेऊन गेल्यानंतर आ- आरक्षण मिळणार आहे का?
त्यां लढ्यातला भाग त्यांचा आहे, त्याच्यामध्ये ते जे म्हणतात आहेत.
बरं.
India news T V twenty four bureau report, Chhatrapati Sambhajinagar.